ग्रामीण विकासाला सहाय्यभूत असणाऱ्या रोजगार हमी योजनेअंतर्गत येणारी कामे मार्च अखेरपर्यंत करावे, असे निर्देश राज्याचे रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी केले.
पैठण तालुक्यातील 42 गावांचा व विविध विकास कामांचा आढावा जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेण्यात आला. जिल्हाधिकारी अस्तिककुमार पांडे, महानगरपालिका आयुक्त जी. श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. विकास मीना, रोहयो उपजिल्हाधिकारी अर्चना खेतमाळीस, उपायुक्त नंदा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सोहम वायाळ, गटविकास अधिकारी मीना रतावळे, तालुका कृषी अधिकारी यांच्यासह सरपंच व संबंधित अधिकारी कर्मचारी आढावा बैठकीस उपस्थित होते. रोहयो अंतर्गत मंजूर कामे मार्च अखेर प्राधान्याने पूर्ण करावे, अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. करोडा, आडगाव खुर्दा, एकोडा, नायगाव अधोरथ, भालगाव, आपतगाव, चित्तेगाव, चित्तेपिंपळगाव, पाचोडा, नायगव्हाण या गावांच्या हमी योजनांबाबत कामांविषयी आढावा घेण्यात आला. घरकुल, जनावर गोठा, पेव्हर ब्लॉक बसवणे, वृक्ष लागवड, मातोश्री पादन रस्ता, रोपवाटिका, सिंचन विहीर, शाळेच्या संरक्षित भिंती, शेततळे, साठवण तलाव इत्यादी कामांचा आढावा घेण्यात आला. मंजूर कामांच्या पूर्ण होण्यात येणाऱ्या अडचणी दूर करून ग्रामस्थ, कनिष्ठ अभियंता आणि संबंधित अधिकाऱ्यांना ही कामे वेळेत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देशन यावेळी देण्यात आले आहे. Bureau report, ainnews, Chhatrapati Sambhajinagar.